विधान परिषद विरोधी पक्षनेते पदासाठी मविआच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. uddhav thackeray वडेट्टीवार विधानसभा अध्यक्षांना भेटणार आहेत. आजच विधानसभा अध्यक्षांची भेट घेतली जाणार असल्याचं कळतंय. विधान परिषद विरोधी पक्षनेते पदावर चर्चा केली जाणार आहे. काल मातोश्रीवर झालेल्या बैठकीनंतर आता uddhav thackeray आणि वडेट्टीवार विधानसभा अध्यक्षांची भेट घेणार असल्याचं कळतंय. अंबादास दानवेंचा कार्यकाळ संपल्यामुळे सध्या विधान परिषद विरोधी पक्षनेते पद हे रिक्त आहे आणि त्याच संदर्भात चर्चा करण्यासाठी आज uddhav thackeray आणि vijay weddetiwar विधानसभा अध्यक्षांच्या भेटीसाठी जाणार आहेत. कालच मातोश्रीवर काँग्रेस नेत्यांनी याच संदर्भात uddhav thackeray यांची भेट घेतलेली होती आणि विरोधी पक्षनेता हा काँग्रेसचा असावा असा आग्रह धरलेला होता. सतेज पाटील यांचं नाव चर्चेमध्ये आलेलं आहे आणि याच सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज हे दोन्ही नेते नार्वेकरांची भेट घेणार आहेत. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्यासोबत आहेत. मनश्री, काल मातोश्रीवर या संदर्भात चर्चा झालेली होती, आज नार्वेकरांची भेट घेतली जाणार आहे.
मातोश्रीवर काल चर्चा केल्यानंतर आज विजय वडेट्टीवार हे जात आहेत विधानसभा अध्यक्षांच्या भेटीला. खरं तर विजय वडेट्टीवार हे एकटेच आज विधानसभा अध्यक्षांची भेट घेणार आहेत, कारण काल मातोश्रीवर uddhav thackeray यांच्याशी त्यांची चर्चा झालेली आहे. विधान परिषदेतलं विरोधी पक्षनेते हे आपल्याला मिळावं याकरता काँग्रेस सुरुवातीपासूनच आग्रही आहे. त्यामुळे विधान परिषदेतल्या विरोधी पक्षनेतेपदासाठी आता मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली आहे. शक्यता अशी वर्तवली जाते की हे जर पद अर्थातच काँग्रेसच्या पारड्यात पडलं तर विजय वडेट्टीवार हे सुद्धा त्याकरता आग्रही आहेत. त्याच्यामुळे विजय वडेट्टीवार काल सुद्धा मातोश्रीवर गेलेले आपल्याला बघायला मिळाले होते. त्यानंतर बाहेर येऊन त्यांनी माध्यमांना सुद्धा हीच प्रतिक्रिया दिलेली होती की विधान परिषदेतला विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय हा लवकरात लवकर लागावा आणि त्याकरताच आता काँग्रेसकडून मोर्चे बांधणी केली जाते. काही वेळातच राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांची भेट काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार आणि इतर काँग्रेसचे नेते हे सुद्धा घेतील.
तर आताची अपडेटची बातमी आपण पाहतोय. काँग्रेसचे इतरही नेते आज नार्वेकरांची भेट घेणार आहेत, वडेट्टीवार यामध्ये असणार आहेत. काल मातोश्रीवर चर्चा झाली होती. मनश्री, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर विरोधी पक्षनेते पदासाठी मविआच्या हालचाली आता सुरू झालेल्या आहेत. काँग्रेसनं या पदावर दावा केलेला आहे आणि त्याच संदर्भात काँग्रेसच्या नेत्यांनी काल uddhav thackeray यांची भेट घेतलेली होती आणि uddhav thackeray यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर आज काँग्रेसचे नेते हे नार्वेकरांची देखील भेट घेणार आहेत. त्यामुळे भेटीदरम्यान काय घडतंय हे पाहावं लागणार आहे.